फणसाची भाजी करूची.
पिको का हिरवो?
पिको पण आहे.
पिको पण करूची, हिरवो पण भाजी करूची.
मस्त वाटतं ना हे बसल्यावर.
जनता भाजी, जनता भाजी.
स्कूल आहे, शाळा आहे आमची. सगळं.
भोगनाथ विद्या मंदिर.
श्री भोगनाथ विद्या मंदिर.
तेव्हा काय होतं असा काय ना?
तेव्हा काय नाही होतं.
आम्हाला तिथे जायची इच्छा झाली आहे, पण आता वेळ कमी असल्यामुळे आम्ही जात नाही तिथे.
ते पहिल्याचंच बरं वाटतं. ते शाळेमध्ये पण खूप बदल झालाय.
नागवे गावात राजेंद्र सलाबाजी होती तसेच पाहून त्यांच्या कृपा सेवा कर असे त्यांच्याकडनं आनंद अशा.
तुम्ही तुमचं काम करा. नमस्कार मंडळी नो, तर आता मी जातो आमच्या ग्रामदेवतेकडे दर्शनासाठी भोगनाथ मंदिरात. हे बघा, हे बहिणी आहेत माझे आणि हे बघा अर्णव आमचो छोटो कलाकार. अर्णव हाय कर. हाय. कुठे चाललास? मंदिरात, मंदिरात, मंदिरात ना. तर चला जाऊया मंदिरात, भोगनाथ मंदिरात. हां, कविता तडे काय करता?
इकडून आपण इकडून चला.
आ तुम्ही थंय यावा खाली.
व्हिडिओ
तू पण चल ये अर्णव, तिकडे जा, तिकडे जा, वाकडेरीकडे यावा तुम्ही.
बॉईज नाही इथे, बाईज इथे जातात. तिथे जाऊया.
गो बोको ठेवलं घरात. हा, आकाडे लाव, आकाडे.
जीवन.
तर चला मंडळी, जाऊया सगळी दर्शनासाठी आणि ओटी भरूची आहेत मंदिरात, म्हणजे <clears throat> माहेरवासनींचे. तर ते पण आज दिर्बादेवी मातेकडे ओटी भरतलो, तर त्याच्यासाठी आता चाललो. तर मंडळी हे बघा, ही माझ्या भाच्यानी गाडी घेतली या, म्हणजे रुपेश आणि रोशन यांची गाडी आहे. हे बघा, त्यांचं स्वप्न होता की आपण पण फोर व्हीलर घ्यायची आणि त्यांनी तर आपला स्वप्न साकार केलेला आहे. बघा, मस्त गाडी आहे. हे बघा, रुपेश ड्रायव्हर ड्रायव्हिंग करता रुपेश, बाकीची सगळे गेले तिकडे, कारण हा रोड एवढो खराब झालेलो आहे ना, सावकाश गाडी चालूची लागते. बघा, पूर्ण खराब झालेलो हा रोड. तर बघा ही गाडी, गाडी तुमका कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. बघा, MH 46 46. तर चला, मी पण आता बाईक घेतोय.
कुठे बसूया आम्ही?
ए, कुठे बसणार?
अर्णव.
ए.
अर्णव, कुठे बसायचं?
ये जरा खाली नेऊन ठेव. देवळात नेऊन ठेव.
लावणे पटकन जा.
ए बाबू, तुझ्याकडे.
ए, मागे.
ए गुरुजी, हा म्हणजे हे बघा.
अरू इकडे.
तुझं झाला, क्लिअर झाला सगळ्याचा अकाउंट क्लिअर.
ए चल चल अर्णव, ये बसा.
नाही तर ते माझ्या घरात बस.
नाही झाला, केला रात्री.
अरे दुर्गेश काका.
केला रात्री. येता तो.
हे नाही, तुका 4G माझ्या घरात बस. आणि आता आता तू बोल. हे माझा भाव.
हा, हे आमचे गुरुजी दिनेश Sudrik, आमचे बंधू, आमचे आधारस्तंभ. हे बघा, आणि पूर्ण सपोर्ट करतात माका ते, म्हणजे तुझा चॅनल पुढे वाढण्यासाठी किंवा आणि काही गोष्टी असतील, नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे घराकडे, म्हणजे व्हिडिओ अपलोड करूचे असले तर मी यांच्याच घराकडे जाऊन करते, म्हणजे वायफाय यांनी बसवलेला, मग त्याच्यामुळे खूप सपोर्ट असता माका.
झाला झाला. यांच्याकडे वायफाय आहे.
चला चला चला,
जातो जातो.
ए दुर्गेश पाडात गाडी.
ए यो, ए यो गाडी चालता, ए यो गाडी चालता, याच्याकडे जाऊ नको.
<laughs> अरे वा, मामी पुढे काय?
हो.
अरे नव
बाय. हाय.
गाडी फुल, गाडी फुल. चला आम्ही म्हणणार शॉर्टकट येतो.
हो हो चला.
ए अर्णव गण मोरया मोरया.
हाय.
चला चला येतो आम्ही.
हा या.
हे बघा आम्ही येऊन पोचलो मंदिराकडे, भोगनाथ मंदिराकडे. आमची ग्रामदेवता. टू व्हीलर घेऊन येलो मी, दुर्गेश आणि ह्या आमचा अंतरा भाची माझी. तर बाकीची फोर व्हीलर घेऊन येतात त्या साईडने. आम्ही मस्तून येलो शॉर्टकट. गेटची बघा सिस्टीम कशी आहे. असं जर उघडूक गेलात तुम्ही, हे बघा तर लॉक होता आहे सर, कारण कोण जाऊ शकत नाही. आणि हे बघा ही कडी लावलेली आहे, का वरच्या साईडने खेचायची, अशी खेचल्यानंतर आतमध्ये जात नाही. म्हणजे ये
तिथं कुठं नाही?
हां इकड नाही ये, चल, गाडी येते ना, गाडी येते.
ती माझ्या मामा ना.
हां कविता वाटेवाला बाजूक र. तर ही बघा इली सगळी आता मंदिरात. रुपेश काय गो चले. ही मोठी बहीण माझी, ही माझ्या मागची चंद्रभागा, आणि ही माझी सून, भाचे सून, म्हणजे आमच्या रुपेशची घरवाली माघारी ना, हां मिसेस.
भाचे सून. हा ही मिसेस.
आणि ही मिसेस आमची, हो ही आमची मिसेस.
ही मिसेस. नातू.
नातू तो तो काय
अंतरा दुर्गेश
बघा अर्णव. अरे मी कोण रे? काय झालं बाबा, काय झालं, काय झालं? हा
आपण जेसीबी.
हा म्हातारा घंटा वाजवतो, घंटा वाजवतो.
बघ घंटा, हे बघ घंटा वाजव. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ,
परत पण नाही तो त्याला.
वाजव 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 वाजव.
पटकन त्याला
हे बघा म्हणजे भवनाथ मंदिर.
नारळ त्यांच्याकडे मोठी भरायची.
तिकडे ओटी भरायची.
चला.
हे बघा, दर्शन घ्यावा सगळ्यांनी, गाववाल्यांनी आणि मित्रपरिवारांनी, पाहुणे मंडळी, भोगनाथ मंदिरात.
बाबू, ते बघा, श्रीराम, हे बघ श्रीराम.
हे बघा सगळे. अर्णव, हे बघ, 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 हे बघ. कोण रडतोय रे? अर्णव. <laughs> ए, पाय पड, पाय पड. आपण वरती जाऊया, वरती जाऊया, वरती जाऊया. भोगनाथ देवाचा दर्शन घेतल्यानंतर आता ही सगळी जातात ते बघा दिरबादेवी मातेची ओटी भरू. समोरच मंदिर, दिरबादेवी मंदिर. गणपती बाप्पा मोरया.
नमन गणपती बाप्पा.
चॉकी आई देणार आहे हा गाडीमध्ये.
तुमचं नाव सांगा का? आता तो आलेला ना तुमच्याबरोबर?
गेलो तिकडे आमंत्रण दिलं. उद्या पूजा ना वाकडे
चॉकी आपण दुकानात घेऊया त्या आजोबांच्या, पंजोबांच्या.
तुझ्या आमंत्रणाला गेलो.
आणि सुनील कडे पण आज काहीतरी घालू, काहीतरी आज का उद्या कधी का माहिती नाही सांगू ते.
हा हा हा.
Gangaram Sudrik मला सांगता यांची बहीण कोण्या कोणाकडे जातो तिकडे?
राणे.
नागवे गावात राण्यांकडे दिलेले माणसं ते सालाबाजी होती बिजूबाजी भाताचे पाहून करून त्यांच्या कृपा सेवा कर असे त्यांच्याकडनं आनंद आशीर्वाद भरलेले पाहून करून बरा झाला.
होय होय.
ठीक आहे. दुसरी बारी. सगळीकडे ते काम करून वाराणसी ना
अर्णव, देवबाप्पा कुठे आहे? देवबाप्पा मग पाठी पिशवी आहे.
आम्ही कसे जत्रेगाणे ते असतात त्यावेळी ते जत्रेगाणे याच्यात पडतात त्यावेळी मला परत जुन्या जागा. तो त्याच्या बाजूला नारळ ठेवतो असं चिटकून दुसरं. हरे वारे माधवशी भूमी ब्राह्मण समता कार्यक्रम त्याकाळ पावणार पण जानकार समता ते Gangaram Sudrik माणसं समता त्यांची बहीण गोरियात पवारांकडे दिलेल्या मला समताची सालाबादी दिवशी वार्षिक ओटी भरलेली पाहून करून त्यांच्या कृपा क्षमा कर असे त्यांच्याकडे आनंद आशीर्वाद आपले करून ओटी भरलेली पाहून करून बरा झाला.
हा, ते आरवीने हे केलंय बघ, पत्रावळ काढली आहे ते.
फणसाची भाजी करूची.
पिको का हिरवो?
पिको पण आहे.
पिको पण करूचा, हिरवो पण भाजी करूची हा.
मस्त वाटत ना हे बसल्यावर.
जनता भाजी, जनता भाजी.
पहिली
होय, तसं गरम होत ना.
हा, मस्त वाटत.
पहिली लग्नात असायची तशी.
दुपारचे केव्हाही हवा.
मस्त हवा,
भाजी फोडूची हो.
काजीचे गर हे आणता, काजीची भाजी करूची, काजीच्या गरांची.
गरांची भाजी करू.
हिरवे काजी आणता.
होय होय.
हो, मस्त वाटत.
काल पाहुण्यांनी दिलेली.
मला गच्चीवर गेले की सगळं कोणाकडे वर गेलं तरी.
हा. हा हा हा.
चला मग यावा लवकर, मी जातो पुढे.
चला चला.
कार्यक्रम भरपूर झाले ना.
गणपतीचा काय कार्यक्रम आता?
5 तारीखला वर्धापन दिन, गणपती मंदिर.
मस्त.
विठ्ठला देवी मंदिर. मूर्ती दाखवते तुमका मूर्ती.
आता चॉकलेट मागता.
हे बघ, हे बाप्पा.
माझं सोना.
हे बघा, किती सुंदर मूर्ती आहे बघा विठ्ठला देवीची. अंतरा बापड. हा अरे. रवळनाथ मंदिर.
जा, पडतं जा.
दोन धनुष्य म्हणजे युद्ध चालू असं दाखवलंय.
हा.
इथे कळस आहे आणि ते सर्व पूजा करतायत आणि इथे काहीतरी देवाचं खेळ बी असं चाललेलं आहे. इथे पण सेम तसंच वरती पिंडीवर सर्व पूजा चालू आहे.
आणि वरती कळस.
वरती कळस. कसं मस्त कोरीवकाम केलेलं आहे.
जांभळा काय नाही, आम्ही शाळेत होतो ना तेव्हा पांघरून व्हायचं नुसतं या जांभळाचं.
पांघरून व्हायचा.
अंथरूण खाली.
अंथरून, अंथरून.
मग.
दोन माझं कपाळ फुटात. आता जांभळा बिंबळा सगळी गेली ती खाला तितक्यात.
जमाना संपला.
काय नाही.
काय नाही, काय.
जांभळा बिंबळा काय नाही.
भरपूर मजा यायची.
स्पीकर लागला.
हे इंदावजी कधी तर मंडळी, सगळ्या देवांचं दर्शन घेऊन झालेला आणि ओटी पण भरून झालेली आहे. तर आता आम्ही जातो घराक, कारण उशीर झालो हा भरपूर. घराकडे जाऊन फणसाची भाजी करूची हा.
आणि
फणस फोडूक लय.
काजूच्या घराची.
काजूच्या घरांची करूची हा. फणस सुटी करू काय नाही, पण ते घोटिये बारीक चेचून ना ते सुटी करूक लय वेळ लागता.
कापायचे.
खायचे आहेत.
रस्सा हा, त्याच्यामुळे.
तिथून मग आम्ही कपडे धुणार, नंतर जाऊन भांडी घासणार.
हा.
आणि नंतर जेवणाला लागणार.
ते जरा गरे लिबलिबीत असतात.
मॅडमांचा फोन इलो पाटी. तो बघा.
आणि आता इथून आम्ही वाकडरी देवस्थान.
ह्याच्या दिला. हा, वाकडेरी मंदिरकडे जायचा, थंय पण दर्शन घेऊन मग पुढे जायचा. तर मंडळी, आता घरात जातो. हे व्हिडिओ तुमका आवडला तर नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मंडळी.
स्कूल आहे, शाळा आहे होती सगळं.
भोगनाथ विद्या मंदिर.
श्री भोगनाथ विद्या मंदिर.
तेव्हा हे काय होतं असा काय ना?
तेव्हा आम्हाला तिथे जायची इच्छा झाली आहे, पण आता वेळ कमी असल्यामुळे आम्ही जात नाही तिथे.
काय नाही होत. ते पहिल्याचंच बरं ते शाळेमध्ये पण खूप बदल झालाय, पहिल्याचं काय.
जेव्हा आम्ही
शिक्षक पण आता ते नाही होत.
शिक्षक पण नाही.
तेव्हा आमच्या वेळेला म्हणजे गुरुजी वगैरे, नामदेव गुरुजी होते मुख्याध्यापक, पारदेबाई होते आमचे, सुरेखाबाई होते.
अगो चल ना तू, ते काय माहिती आहे.
तसा नाही हो, तो बसलो म्हणून आम्ही.
चला. मोरया. चल, बाईकने जाऊया ना.